भारतीय बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं खामगाव इथं एकदिवसीय आंदोलन. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर व भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर यांच्या आदेशानुसार संपूर्ण राज्यात एकदिवसीय धरणं आंदोलन करण्यात आलं. त्यानिमित्तानं आज बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरात भारतीय बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं एकदिवसीय धरणे आंदोलन करून उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. महाबोधी महाविहार ब्राह्मणांच्या तावडीतून मुक्त करा या मागील 26 दिवसापासून सुरू असलेलं आंदोलन सरकारकडून दडपण्याचा प्रयत्न होतोय. बोधगया राज्य आणि केंद्र सरकारने बोधगया येथील महाबोधी महाविहार हे ब्राह्मणी कर्मकांडांपासून मुक्त करून बौद्धांच्या ताब्यात द्यावं, तसेच संविधान लागू होण्यापूर्वीचा बोधगया टेम्पल ॲक्ट कलम 1949चा कायदा रद्द करून बौद्ध धर्मियांच्या भावना दुखावणाऱ्या पुरोहितांवर कायदेशीर कारवाई करावी, याकरता सनदशीर मार्गाने बोधगया येथील मागील 26 दिवसापासून आंदोलन सुरू आहे. संपूर्ण राज्यातून आंदोलनास पाठिंबा मिळत असून गावागावात मोर्चे निघतात. सरकार हुकुमशाही पद्धतीनं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करतंय, याच्या निषेधार्थ आज आंदोलन केलं. यावेळी भंते राजज्योती भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष किशोर शेगोकार, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष देवाभाऊ हिवराळे, महिला आघाडी, समता सैनिक दल यांच्या सह उपासक व उपासिका मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सूर्या मराठी न्यूजसाठी सय्यद वसीम, खामगाव, बुलढाणा.
यावं. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जे हाक दिलेले आहे आणि त्यांच्याच माध्यमातून सर्व एकत्र येऊ शकतात आणि म्हणून सर्वांनी, सर्व समता सैनिक दल असेल, भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी आणि सर्व बौद्ध बांधव सर्वांनी एकत्र यावं आणि हा लढा खूप मोठा करावा, जेणेकरून महाबोधी महाविहार हे आपल्या हाती येणार आणि 1949चा BT act हा रद्द होणार. त्यासाठी एकत्रित येऊन संघर्ष करणं, संघटित होऊन संघर्ष करणं हे खूप काळाची गरज आहे. आणि जेवढ्या लवकर हा समाज एकत्र येणार, एकत्र येऊन संघर्ष करणार, तेवढ्या लवकर हे महाबोधी महाविहार आपल्या हाती येणार आणि 1949चा हा काळा कायदा, मनु कायदा हा रद्द होणार.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशावरून व भीमराव आंबेडकर यांच्या आदेशावरून महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी तसेच 1949चा जो अन्यायकारक कायदा आहे तो रद्द करण्यासाठी हे वंचित बहुजन आघाडी तसेच भारतीय बौद्ध महासभा यांच्या संयुक्त विद्यमाने आज आंदोलन करण्यात आले.
काय मागणी?
हेच जो 1949चा कायदा आहे तो रद्द करण्यात यावा आणि महाबोधी महाविहार जे ब्राह्मणांच्या ताब्यात आहे ते बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात देण्यात यावं. हेच आमचं याच्यापेक्षाही तीव्र तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही उभारणार आहोत वंचित बहुजन आघाडी तसेच भारतीय बौद्ध महासभा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.